म्हणजे याला कुठं पोर असेल तर बघा, दुसरं लगीन करायला भावासला चष्मा बिष्मा लावत नसेल याच्यावर. मंडळी, आता इथे मस्त चिकन पकोडा बनवलाय आणि चिकन 65 बनवले.
चिकन 65. जिवंतच आहे ना, आता पकडले.
पोल्यांची आरती कर, चांगली बायको भेटेल मग. शेत कशी बघते बा येते. चला चला जाऊ आपण. आता आलेली मी दिव्याला शेण घेवायला. भेटला बाबा एकदा, बरा झाला. <laughs> चला, बाबांनी दाखवला, बाबा थोडे कामात बिझी होते म्हणून.
पेटते सगळा.
नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे 22 ऑक्टोबर आणि आज वार आहे बुधवार आणि आज आहे दिवाळी पाडवा. तर तुम्हा सर्वांना दिवाळी पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, सकाळची वेळ आहे आणि आताच मी छानशी देवपूजा करून घेतलेली आहे. तर आपल्याला आज पाडवा सण साजरा करायचा आहे, त्यासाठी लागतं गवत. ते गवताला काय बोलतात ते मला नाही माहिती, ते काय नाव आहे त्याचं. तर त्यांनी मला ते आणून दिलं आणि हे केलं प्लांटवर. आणि आता मी जाते केवणी दिव्याला शेण घेऊन येण्यासाठी, कारण की आज पाडव्याचा सण साजरा करायला मेन ते गवत आणि शेण लागतं. ओके, तर चला आता ह्यांनी मला गवत आणून दिले, तुम्हाला गवत दाखवते. आणि त्या गवताचं जर तुम्हाला काही नाव माहिती असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. ओके, चला आता मी जाऊन शेण घेऊन येते पटकन. आणि म्हणजे रात्री पाऊस पडला ना, पूर्ण सगळं बेकार झाले, पूर्ण अंगणा पण ओला झाला आहे आणि एकदम असं वाटतच नाही दिवाळी असं म्हणून. दिवाळी म्हणजे पावसाने पूर्ण दिवाळीची मज्जाच घालवली. <laughs> चला आता असं छान असे सकाळचे 8:30 वाजलेले आहेत. पिठाचे आणि गुळाचे पोळे पण बनवायचे आहेत पाडव्यासाठी. तर चला आता जाऊन पटकन मी शेण घेऊन येते. मागच्या वर्षी गेली तेव्हा तर एकदम थोडंसं शेण भेटतं, त्यामुळे शोधून शोधून आता भेटेल तर नशीब, कारण की आमच्या गावामध्ये गुरंढोरं बिलकुल नाही आहेत. केवणी दिव्याला पण इथेच म्हणजे बेरा बेरा बोलतात तिथे, तिथे त्या बाबांच्या घरी पण म्हशी होत्या, पण त्यांनी पण विकून टाकल्यात. कदाचित एखाद म्हैस असेल, मागच्या वर्षी एकच होती. बघू तरी पण जाऊन येऊयात आणि मग तिथे भेटलं तर ठीक, नाहीतर मग त्यांना विचारूयात दुसऱ्या कुठे भेटेल का म्हणून. ओके, चला तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता ह्यांनी मला इथे मस्त गवत आणून दिलं आहे आज पाडव्याचा सण साजरा करायला. हे बघा, इथे आता आपली गाडी आहे, मस्त गाडी घेऊनच जाणार मी आता. ओके, हे बघा इकडे भाऊ आला शेणवाला. भाऊ इकडे बघा आता असं कसं दिरूस माझा बलिराजा चालवाचा बरोबर. चला मंडळी, शेण बाबांनी साईडला गमेला भरून ठेवलाय, तू घेते आता. त्याचं काय नाव आहे?
नाव काय बाबा त्याचं?
<laughs> बाबा तुझं नाव काय? तो का लकीच्या सोबत खेळायला? चल तिघाची दोन्ही भरल द्या. चला.
हा काय बकऱ्या? बकऱ्या काय? अरे बाबा बाबा बाबा, इकडे बघा कशा बकऱ्या मस्त. ओ बा, येते का? चल चला. अशी लाईनशीर उभी राहिल्या बाबा, लाईक हे केला. येते का? चल चला, आपण जाऊ घरी. चला चला, दिवाळी करू आपण, फटाके वाजवू. येते? तू येतो का? ओय पांडू, चल येतो. चला चला. कशी येली बघ जवळ ती, कशी बघते बा. येते? चला चला, जाऊ आपण. चला मंडळी, आता आलेली मी दिव्याला शेण घेवायला. भेटला बाबा एकदाचा, बरा झाला. <laughs> चला, बाबांना नाही दाखवला, बाबा थोडे कामात बिझी होते म्हणून. ओके, चलो. तर इथं बघा, इथं कोण झोपले? चिन्मय झोपले इथे. आता चिन्मय रूममधून उठून इथं बिछाना टाकले आणि इथं झोपले येऊन. अय पांडू, पाडवायाच उठा. <laughs> रूममधून काय बाहेर आलं झोपले काय? उठा, मासे पकडायला पण जायचे आज. चला, मामासोबत येणार आहेत आज. उठा, चला, पाडव्याचा सण करायचे आपल्याला, पोळे करायचे, पोळे तर गुळाचे पोळे. तर मंडळी, आता इथं गुळाचे ना तांदळाच्या पिठाचे पोळे काढायला घेतलं, जे की पाडव्याला लागतात पूजेला म्हणून. आणि ते मस्त चाय ठेवले मी, गवती चाय वगैरे टाकलाय मस्त. चला, ते मिक्स करून घेते आणि मग थोडीशी हळद टाकते आणि मग पोळे काढायला घेते लगेच. पोला ना पटके निघला तर जरा बरा वाटते काय असं, म्हणून मी छोटे छोटे काढायला घेतलेत, बरं निघणार नाही. ओ भाईसा, मस्त पोला निघाला. या आता तुम्ही पण चाय पिण्यासाठी. आणि मला गरम बघा किती झालं, मी किचनमध्ये होते ना केव्हापासून. थंडीचे दिवस चालू आहेत तरी पण मला गरम होत आहे. मनीष अजून उठला नाही, त्याला आता उठवते मी. हात रांगोळी वगैरे करून रेडी झालाय. चिऊ, आता पाडवा सण साजरा करायचा आहे. कुर्ती घाल, नवीन कपडे घेतले ते घाल. काल पण नाही घातले पावसामुळे. नवीन कपडे घेतलेत पोरांनी. काल लक्ष्मीपूजन करायचा टाईम झाला आणि पावसाने सुरुवात अशी जोरात केली, रात्री झोपायची वेळ झाली तरी पण पाऊस काही थांबत नाही. पोरं बोलले जाऊन दे, कपडे पण मागतील बोलते, चिखल झाले, नुसतं पाऊस पडतो तर जाऊ दे बोलते, उद्या घालू पाडव्याला. बहिणीला भाऊबीज घेऊन जाताना. काय रे पांडू, अय पांडू, कशाची सोय? सोय कशाची? चपाती बनवायची. चपाती बनवतो का? यो पोरे आता चालले मासे पकडायला तळ्यावर. पाडवा सण कोणाचा तरी साजरा झाला, किती फटाके वाजवले बघ. चला आता आपला पण करून घेऊ. पप्पा कधी येतात तर? पप्पा बोलतात मी 10 वाजता येतो म्हणून. चिन्मयने घेतले आता मासे पकडायला जायची सोय करायला. आवरा पीठ घेऊन जाशील तू का खपल तुझं आवरा पीठ.
कर म्हणू तू आलशी तरी गावला झालेस. इथे 4-5 दिवस तर घरात रे बसून शा. दिवाळीची सुट्टी तर एन्जॉय करते तो. मला का ऑर्डर रिसोर द्यायची नाही बघला ग. जा अंजा बोलते अंजा. हा आवरा आलशी ना तो पोऱ्या. चिन्मय जास्त वेळ नको थांबवा ग. भेटलं तर भेटलं, नाही भेटलं तर नाही. मला तसं कॉल कर, मग मी जाऊन नाक्यावरून मच्छी काहीतरी घेऊन येतो.
10चा 15चं पीठ बनवलं मी.
ए चिन मोनू, मामाला कॉल केला का तुम्ही?
मेसेज गेलेला.
रिप्लाय दिला का?
नाही.
रिप्लाय नाही दिला. मामावर काय बिझी, रिप्लाय पण दे नाही. मामाने व्हिडिओ बघले तर पैसे मागायची म्हणून मामाने काही रिप्लाय पण दिला नाही.
हे आला फोन आला बघ.
मामाला वाटलं खरोखर पैसे बिशे द्यावे लागतील ना.
हॅलो.
हो या या बरं या, पप्पांना बोला या झालं.
हा या.
भाऊबीज गुरुवारी म्हणजे उद्या. तर बरं उद्या येतील भाऊबीज घेऊन का आज येतील त्याच विचारासाठी यांनी मेसेज केलेला तर मार्गेश की रिप्लाय पण नाही दिला. काय बिझी आवरा. चला आता असो, आता आम्ही मस्त पाडव्याची पूजा करून घेत आहोत. हा
नाही, मला अर्धा जर लेट झाला ना लगे फोनवरती फोन.
मग त्याला असं वाटलं याने काम सोरला दिवाळीत.
कुठे आहे मनीष? तुला 5 दिवस सुट्टी आहे, अजून 2 दिवस सुट्टी.
मग तुला नाही लावला घरात राहून इथं क काम केला तुझ्या तुला सगळं हातान द्यावं लागतं चहापासून ना पाण्यापासून.
बाबा बाबा बाबा. मी तरी जरा काम तरी केलं.
हो चिन्मय तरी माझं काम तरी करते. मला कवरी मजा आली बघा वेल्यांत. बाबा बाबा म्हणजे दोघांची भांडणं सुरू झाले, माझे पप्पा माझे पप्पा म्हणून. हाय काही इकडे बघा दोघांची भांडणं या वेल्यावर. मग यो सांगते माझे जवळ, तो सांगते माझे जवळ. <laughs> हा आपल्याला पोरी नाही त्याची काय खंत पण नाही. <laughs> ही वाट बघत असतं बाहेर गेल्यावर केव्हा येतील म्हणून. भेटले पण वाटते याला.
तेव्हा गांधी टा बांधा लगे टा बांधा. या काय रो माझा आहे.
बाबा कंच बाबा या आवरा मोठा
जिवंत आहे आता पकडले.
बाबा बाबा दिवाळीची सोय.
गणपती
देवा देवा केवढा मोठा मासा पकडलाय.
पेटते सगळा.
ताई तुमच्या पोरीला कसं भेटते सगळं? आमचं पोऱ्या बरं हे करू बाहेर देशात गेलता बरं शिक्षण घ्यावाला त्याच्यावर.
देवाऱ्यामध्ये गल ठेवते. देवाऱ्यामध्ये गल ठेवते मग म्हणून.
देवा देवा केवढा मोठा मासा आहे चिन्मय तो. हा तू जेला कसा ना आला कसा लगे मावरा पकडून.
मारू तुला, मारू मारू तुला.
5 मिनिटं तर लागले का तुला?
नको.
म्हणजे सांगा नाही का टेक्निक सांगायची नाही का मासा कसं पकडायचं ते?
टेक्निक सांगायची नाही
आवरा चाप्टर आहे ना या पोऱ्या. बरं कसा पकडला त्या सांग.
काय घाबरले बाबा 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 छोडू तुझी सारखा जायचं माझ्या पोटून एकदम.
नक्की ना. मंडळी आता घेतली इथं मस्त पाडव्याची पूजा करायला.
ज्योती कशा लावायची सांग आता.
मी लवताव ना बरोबर. आबीर जाऊन जेवण शेत आबीर नाही, आबीर लागल. चला मंडळी आता इथं मस्त पाडव्याची पूजा आपण मांडले.
त्याला पहिले पोला वाटतं कोण पूजा करते का? पुरे पुरे पुरे
हा मग सोनू पूजेलाच असते का आपण? सोनू आपण ज्या जवळ जया काही करतो ना ते आपल्या बरोबर असते तो. बापू पाया पड चाल. लकू चला पाया पडायला. तो तेल होली लागलं की तेलाचा डबा अख्खा होईल तो.
पोचणार नाही तुम्ही.
चला पाया पडा. चिऊ चल पाया पड चल. पेटवा चला ज्योती पेटवा. तो कौशा रेडी होते. ये सोनू पाय पडला, बाप्पा गेलास का?
हम्म.
अय सोन्या, जा बावळा उचलत जा खांद्यावर जा.
जेव्हाच केलं. ये लवकर ये, पाय बरे.
नारळ फोडायचा ये पटकन. पोल्यांची आरती कर, चांगली बायको भेटेल मग. यांना दोघांना उरवायला पाहिजे होता पेटूनच्या काहीतरी.
ए सोनी, इथे ना.
<laughs> बाईला उरवतात ना, यांना दोघांना उरवायला पाहिजे होता आगीवरच्या.
तू कुठे चालली? इथे. ये लवकर इथे. इथे लवकर. कुठे झालं तू? सोनूचं काम झालं बा.
लकीला पण द्या. खाऊ असल्या बरोबर धावते त्यांची जवळ माणसाची जवळ.
दुसरा प्रसाद घेतलाय बघ. तो गेला बघ घेऊन.
पोला <laughs> बाबा इकडे सोप्यावर नाही बसायचा, तेलकट इकडे लवकर मार कशील आता.
तो गेला.
गेला तर रूममध्ये गेला त्याच्या. कंबर हालून हालून चालते बरोबर.
बघ कसा मासा आहे.
ओ हो भाईसाब, तर मासा कटिंग करायला लावलाय आता.
खवला आहे का? मजा काय तुझी बाबा बाबा.
माझा भाऊच येणार बरोबर.
पण नाही सोडायला आपण. नका मारू नका, आपण मारू नका.
उरं लाखा अंगावर तो
चोथा चोथा होईल तो दाखवा.
सूर्याला चय धार लावायची ना जरा.
या कसा ताजा ताजा आहे बघ, कसा रक्त निघतो कसा.
काय मासा आहे मावरा पकडा तर जास्त एक्सपिरियन्स आहे रे तुला तर चिन्मय.
मग
अशा लांब लांबच तुकड्या करा ना मस्त,
ते गाबडू तर काढू ना पहिले.
लांब लांबच तुकड्या करा अशा.
कसला मासा आहे.
ओ
चरबी आहे तेवढी बाबा बाबा.
आता इथं भाऊबीजेचे मस्त जेवण बनवायला घेतले. चिकन 65. माझा भाऊच येणार ना बाबाच, भावाच त्यांच्या माझ्या फुल सोय. चला मंडळी, आता इथे मस्त चिकन पकोडा बनवला आहे आणि चिकन 65 बनवले.
चिकन 65 65 65.
हे बघा, डायरेक्ट मोठा गॅस वापरला आहे, पटपट पटपट व्हायला. भाऊचा जेवायला नाही येलं, दरवर्षी जेवायला येतात.
कोण कोण होतं? हा पहिल्यांदा जेवल्या. कोणता?
<laughs> कुठे जेवून आला आता?
पण अजून
हा का?
पांड्या मागे लागले मला कपडा मागं बोलतोय एखादीचा. पांड्या हो बोलतोय सर्व येतं निघून.
साध्या
हा फुल पॅन्टी. हा अरे कंबर.
नाव आहे ते बिल्डर करणार
करणार पण ते कपड्यांचं कसं माहिती आहे, शॉर्ट कपडे असतं ते.
हा, शॉर्ट जर्मन ही लेंथ येते.
हा. हा, एवढीच लेंथ कपड्याची पण. आता त्याची पण उभा राहा.
ओजीची तसंच आहे ना. यो.
माझं सगळं याच्यात दोन कलर, हाफ ब्लॅक सगळं, हाफ पण फुल हाफ या सगळं.
म्हणजे याला पुढे पोर असेल तर बघा, दुसरं लगीन करायचा भावासला चष्मा बिष्मा लावत बसले याच्यावर.
मध्ये माणसाला पण मुलगा लागामध्ये.
रूम मध्ये इथे राह झाला.
हा. अरे घे घे अनुज, हे घे मार्गेशी गाडीन पिझ्झा धर.
चल.
चल मोहित, त्याला पण आणायचं ना रे पांडूला एकदा तरी.